नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण खमंग कुरकुरीत मसालेदार सोयाबीन बनवणार आहोत. त्यासाठी साहित्य काय घेतलं बघूया. लाल तिखट, मीठ, हळद, बारीक कट केलेली कोथिंबीर, धने पावडर, जिरे पावडर, बेसन पीठ, तांदळाचं पीठ आणि सोयाबीन. पाणी ठेवलं आहे गरम व्हायला, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये सोयाबीन टाकायचं. इथे मी एक वाटी सोयाबीन घेतलेला आहे. पाण्यामध्ये टाकून मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. हे 5 मिनिटासाठी असंच ठेवायचं, त्यामुळे सोयाबीन मऊ होईल. 5 मिनिटानंतर आता यामधील सर्व पाणी हाताने पिळून काढायचं आहे. हाताने थोडंसं दाबून पिळायचं, त्यामुळे सर्व पाणी निघून जाईल. इथे मी सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता हे सोयाबीन एका बाउलमध्ये टाकले आणि यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकायचं, छोटा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, जिरे पावडर, 2 चमचे बेसन पीठ, 2 चमचे तांदळाचं पीठ. तुम्हाला पीठ थोडंसं कमी जास्त लागू शकतं, तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीत होतात. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, बारीक कट केलेली कोथिंबीर आणि हे व्यवस्थित हाताने मिक्स करायचं. थोडंसं कोरडं वाटल्यास 1 चमचाभर पाणी टाकायचं आणि परत मिक्स करायचं. इथे मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हे 5 मिनिटासाठी असंच झाकून ठेवायचं आहे, त्यामुळे सर्व मसाले आणि पीठ व्यवस्थित कोट होतील. 5 मिनिटानंतर परत झाकण काढून आणखी एक वेळेस मिक्स करायचं. कढईमध्ये तेल ठेवलं आहे गरम व्हायला. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक एक करत बसतील तेवढे सोयाबीन सोडायचे आहेत. एकाच वेळी जास्त सोयाबीन नाहीत टाकायचे. गॅसची फ्लेम कमी करूनच तळायचे आहेत, त्यामुळे कुरकुरीत होतील. अधूनमधून झाऱ्याने हलवून घ्यायचं, त्यामुळे एकसारखे तळले जातील. सर्व सोयाबीन सोनेरी रंगावर येईपर्यंत तळायचे आहेत. इथे मी सोनेरी रंगावर येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत सोयाबीन तळून घेतलेत. आता यातील सर्व तेल नितळवून काढून घ्यायचे. राहिलेलेही सोयाबीन अशाच प्रकारे तळायचे आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.